सुभाष जाधव, शरद जाधव, जगन्नाथ थोरात, पंढरीनाथ जाधव, प्रकाश यादव, संजय पाटील, dattatraya mane, Sunil Singh Mane आणि गौस मोहम्मद लांडगे, सुनील माने, सुनील जाधव, रोहन माने आणि एक.
आयुष्यात आली ती या सगळ्याच्या पलीकडे आली. बालगंधर्वांच्या सिनेमाच्या निमित्ताने, त्यांच्या भूमिकेच्या निमित्ताने मला खूप पुरस्कार मिळाले, अनेक लोकांनी माझ्या भूमिकेचं कौतुक केलं. पण बालगंधर्वांची भूमिका मी केवळ पुरस्कार मिळावेत, माझ्या अभिनयाचं लोकांना दर्शन व्हावं किंवा मी किती चांगला अभिनय करतो हे लोकांना कळावं याच्यासाठी बालगंधर्वांची भूमिका मी केली नाही. बालगंधर्वांची भूमिका मी अशासाठी केली की एका चित्रपटाच्या शूटिंगच्या दरम्यान त्यांच्या आयुष्यावर असलेली कादंबरी माझ्या हाताला लागली, ज्याचं नाव होतं गंधर्व गाथा. भा ग खेर यांनी लिहिलेली ती कादंबरी होती आणि ती कादंबरी वाचत असताना माझ्या लक्षात आलं की मी या क्षेत्रात काम करतोय गेली 10 वर्ष आणि या क्षेत्रात काम करत असून ज्या माझ्या पूर्वजांनी या नाट्यवृक्षाला जन्माला घातलं, ज्यांनी याचं बीज रोवलं, त्या माझ्या पूर्वजांविषयी मला माहिती नाही याची मला लाज वाटली आणि ती पुढच्या पिढीपर्यंत पोचायला पाहिजे या हेतूनी, या जिद्दीने balgandharv चित्रपटाची आम्ही तयारी सुरू केली आणि त्यांची भूमिका मी केली. माझ्या लक्षात आलं की आज आम्हाला खूप अभिमान वाटतो जेव्हा मराठी नाटकाला लोक गर्दी करतात, जेव्हा मराठी नाटकाच्या इथे हाऊसफुलचे बोर्ड लागतात आणि तुम्ही आज सगळेजण इथे आलेला आहात. बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्या अभिनेत्याला असं वाटू शकतं की तुम्ही सगळेजण मला बघायला इथे आलेला आहात, तुम्ही सगळेजण माझं मराठी नाटक बघायला इथे आलेला आहात, पण तसं नाहीये, हे खूप खोटं आहे. आज गावोगावी अनेक गणेशोत्सवातनं, अनेक ठिकाणी तुमच्या कारखान्यांच्या उत्सवातनं अनेक ठिकाणी तुम्ही नाटकांचे प्रयोग करत असाल, अनेक ठिकाणी नाटकांचे प्रयोग तुम्ही बघितलेले असतील. पण ही नाटकाची जसं जसं वारीची एक परंपरा आपल्या अंगात आहे, तसं ही नाटकाची परंपरा आपल्या अंगात घातली कोणी? आपण संत ज्ञानेश्वरांना मानतो, आपण संत तुकाराम बुवांना मानतो, आपण एकनाथांना मानतो, आपण नामदेवांना मानतो, कारण या सगळ्यांमुळे आपल्याला विठ्ठल भक्तीचा नाद लागला आणि त्यांच्यामुळे गेली अनेक शतकं महाराष्ट्रातले कित्येक लोक न बोलवता लाखोंच्या संख्येने आपापली घरचीच कामं सगळी बाजूला ठेवून 15 दिवस त्या न दिसणाऱ्या विठ्ठलाला भेटण्यासाठी पंढरपूरला जात असतात. आमच्या नाट्यक्षेत्रामध्ये आमच्यासाठी आमचे balgandharv हे संत तुकाराम आहेत, हे संत ज्ञानेश्वर आहेत, हे संत एकनाथ आहेत, हे संत नामदेव आहेत. कारण त्यांनी जर आम्हाला हा वारीचा छंद लावला नसता तर तुमच्या पुढ्यात येऊन हे बोलण्याची आमची कोणाची ऐपत सुद्धा नव्हती, इतके आम्ही लहान आहोत. पण यात सांगलीच्या भूमीत आलेले balgandharv असतील दीनानाथ मंगेशकर असतील, कोल्हापूरचे केशवराव भोसले असतील, या सगळ्या आमच्या पूर्वजांनी अपार कष्ट घेतले, खूप परिश्रम घेतले, खूप या रंगभूमीवरती प्रेम केलं, तुम्हा मायबाप प्रेक्षकांवरती प्रेम केलं, म्हणून मराठी नाटक हे मराठी लोकांच्या घरात एखाद्या सण समारंभासारखं साजरं होतं. आज दिवाळी जशी आपल्या घरात साजरी होते तसं आपल्या घरात नाटक साजरं होतं. तुम्ही बघितलं असेल तर नाटकाला जायचं तर लोक नवीन नवीन बायका नवीन नवीन साड्या नेसतात, पुरुष मंडळी ठेवणीतले कपडे घालतात, गजरा वगैरे घालून लोक नाटक बघायला जातात, कारण ती परंपरा, ती संस्कृती आमच्या रक्तात आली, कारण ह्या लोकांनी कष्ट घेतले. आणि आम्हाला असं वाटतं की ही जी फळं आम्हाला चाखायला मिळतात ना, की एक शेतकरी कधीतरी एखादं झाड लावतो, तो बिचारा मरून जातो, पण त्यांनी लावलेल्या झाडाची फळं पुढे येणाऱ्या अनेक पिढ्यांना चाखायला मिळतात. आम्हाला असं वाटतं आम्ही नशीबवान यासाठी आहोत की आमचा त्या भूमीत जन्म झाला ज्या भूमीत आमच्या पूर्वजांनी झाड लावलं. बालगंधर्वांनी असेल, दीनानाथ मंगेशकरांनी असेल, केशवराव भोसल्यांनी असेल, या लोकांनी जे वृक्ष निर्माण केले, या लोकांनी जे बीज पेरलं नाटकाचं, त्या नाटकाच्या बीजाची फळं आज आमच्या वाट्याला येत आहेत, म्हणून आम्ही नशीबवान आहोत. अन्नदाते मायबाप म्हणायचे balgandharv तुम्हाला. माझ्या पिढीतला एकही नट तुम्हाला अन्नदाते मायबाप म्हणणार नाही, कारण तुमची किंमत त्यांना माहिती होती. एक लक्षात घ्या मित्रांनो, बालगंधर्वांचं नाव जेव्हा मी काढतो ना, मी ज्या काळात त्यांच्या भूमिकेचा अभ्यास करत होतो, मी अनेक वयस्कर लोकांना भेटलो, अनेक 70-80 या वयातल्या लोकांना भेटलो आणि मी त्यांना सांगायचो की काका किंवा आजोबा, मी असा असा एक चित्रपट करतोय. हा, कोणाचा चित्रपट करतोयस? मी बालगंधर्वांचा चित्रपट करतोय. balgandharv हे नाव ऐकलं की त्यांच्या डोळ्यातनं पाणी यायचं. पण हे पाणी दुःखाचं होतं का? मला सांगा, तुम्ही कधी रायगडला गेलात? गेलात? तुम्ही कधी तुळजाभवानीला दर्शन घ्यायला गेलात? तुम्ही कधी पंढरपूरच्या आत जाऊन त्या विठ्ठलाच्या मूर्तीकडे बघितलं? ती मूर्ती विठ्ठलाची असेल, ती तुळजाभवानी आईची मूर्ती असेल किंवा रायगडावरती असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं ते सिंहासन असेल, या तीनही गोष्टींकडे बघितल्यानंतर आपल्या मनात सगळ्यात पहिल्यांदा काय भावना येते? आपल्या मनामध्ये अश्रू दाटून येतात. ते अश्रू आनंदाचे असतात, अभिमानाचे असतात, श्रद्धेचे असतात. बालगंधर्वांच्या बद्दल तीच श्रद्धा त्यांनी ज्यांना अन्नदाते मायबाप प्रेक्षक म्हणलं त्या प्रत्येकाच्या डोळ्यात मला दिसते. आम्हाला पुरस्कार मिळतात हो, कोणी 10,000 रुपयाचा देतो, कोणी 50,000 रुपयाचा देतो, कोणी 1 लाख रुपयाचा देतो, मग सरकार आमच्यासाठी पेन्शन सुरू करतं. पण या सगळ्यापेक्षा सुद्धा महत्वाचं काय माहिती? बालगंधर्वांना आज जाऊन जवळजवळ 50 वर्ष झाली. 1967-68च्या काळात balgandharv गेले, आज 50 वर्ष झाली. आज आपलं आयुष्य इतकं धावपळीचं झालंय की काल घडलेली घटना सुद्धा आपल्याला आठवत नाही. पण 50 वर्षानंतर सुद्धा मी एखाद्या वयस्कर माणसाकडे जर बालगंधर्वांचं नाव काढलं तर त्या माणसाच्या डोळ्यातनं अश्रू येतं. एवढी श्रीमंती आहे त्यांची.
आणि ते अश्रू आनंदाचे असतात, ते अश्रू असतात कारण त्या माणसाने बालगंधर्वांना रंगमंचावर प्रत्यक्ष काम करताना बघितलेलं असतं. मी हे तुम्हाला का सांगतोय, कारण कदाचित तुम्ही हा सिनेमा बघितला जरी असेल तरी कदाचित तुम्ही त्यांच्याबद्दल वाचलं नसेल, कदाचित तुम्ही त्यांना पाहिलंही नसेल. बालगंधर्वांनी 50 वर्ष रंगभूमीवरती काम केलं. 1905 साली एक मुलगा जो या गावात जन्माला आला, इथनं ते जळगावला स्थायिक झाले, तिथनं ते पुण्यात गेले. पुण्यात लोकमान्य टिळकांनी त्यांना ऐकलं आणि म्हणाले, अरे हा तर बालगंधर्व. आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि जग त्यांना बालगंधर्व म्हणायला लागलं. माझंच किती नशीब आहे बघा, ज्यांनी बालगंधर्व ही पदवी दिली त्या लोकमान्यांचीच भूमिका मला करायला मिळाली आणि ज्यांना बालगंधर्व मिळाली त्या नारायण राजहंसांची भूमिका मला करायला मिळाली. 50 वर्ष त्यांनी रंगभूमीवरती काम केले. 1905 साली त्यांनी पहिलं पाऊल रंगभूमीवरती टाकलं आणि 1955ला त्यांनी शेवटचं काम केलं रंगभूमीवरती. नागपूरला एकच कालाचा प्रयोग केला आणि त्यांनी एक्झिट घेतली. त्याच्यानंतर त्यांनी काम नाही केलं. काय विलक्षण माणूस होता बघा बालगंधर्व. इतके थोर गायक होते, इतके थोर कलावंत होते, नटसम्राट होते. कोल्हापूरला शाहू महाराजांनी बालगंधर्वांचं गाणं ऐकलं, त्यांचं कौतुक केलं. 10 वर्षाचे होते बालगंधर्व तेव्हा. शाहू महाराजांनी त्यांचं कौतुक केलं, त्यावर त्यांनी विचारलं काय कळलं नाही. शाहू महाराजांनी पुन्हा त्यांचं कौतुक केलं, त्याच्यावर ते पुन्हा म्हणले कळलं नाही. मग शाहू महाराजांच्या लक्षात आलं की हा मुलगा जो आता इतका अप्रतिम गायला, हा मुलगा एका कानाने ठार बहिरा आहे. आपला विश्वास बसत नाही, पण ही खरी गोष्ट आहे. बालगंधर्व एका कानाने ठार बहिरे होते, त्यांना ऐकू यायचं नाही. तरी सुद्धा रंगभूमीवरती हा माणूस एखाद्या सम्राटासारखा वावरला. भीमसेन जोशी असतील, वसंतराव देशपांडे असतील, कुमार गंधर्व असतील, अल्लादिया खान साहेब असतील, तुम्ही भारतातली सगळी नामवंत गायक मंडळी घ्या आणि ते ज्या माणसाचे फॅन होते ते बालगंधर्व होते, की जे एका कानाने ठार बहिरे होते. पण त्यांचा सूर, त्यांचा गळा म्हणजे एखाद्या गंधर्वाने गाणं म्हणावं असा त्यांचा गळा होता आणि म्हणूनच लोकमान्यांनी त्यांना बालगंधर्व ही अशी पदवी दिली. काय नाही केलं या माणसाने, काय नाही कमवलं. मी तुम्हाला हे सांगतोय, आता तुम्ही घरी गेल्यानंतर या सगळ्या गोष्टींचे हिशोब करत बसा. बालगंधर्वांनी जेव्हा रंगभूमीवरती काम करायला सुरुवात केली त्या काळात किर्लोस्कर नाटक मंडळी जी तुमच्या इथलीच मिरजची, हा भाग किती श्रीमंत आहे मित्रांनो. मी तुमच्यावरती ना, मला तुमच्यावरती जळायला येतं, मला राग येतो तुमचा. राग चांगल्या गोष्टीसाठी येतो की मला का नाही इथे जन्म मिळाला, मी का नाही सांगली मिरज या भागात जन्माला आलो. काय एक एक नररत्न तुमच्या भागात आहेत बघा. विष्णू दिगंबर पलुस्कर म्हणू नका, मराठी नाटकाची सुरुवात करणारे विष्णुपंत भावे म्हणू नका, बालगंधर्व म्हणू नका, गदी माडगुळकर म्हणू नका, व्यंकटेश माडगुळकर म्हणू नका, क्रांतिसिंह नाना पाटील म्हणू नका, किती नावं घ्यायची. त्या मिरजला अब्दुल करीम खान साहेब याच्यासारख्या अत्यंत थोर गायकाची समाधी आहे. किती लोक तुमच्या भागात जन्माला आली, किती श्रीमंत आहात तुम्ही. मी खरोखर तुमच्यावरती जळतो.
याच भागामध्ये किर्लोस्कर नाटक मंडळी, मिरजला थिएटर आहे बालगंधर्वांचं. ज्या जागी थिएटर आहे तिथेच बालगंधर्वांचं जुनं थिएटर होतं. त्याच थिएटरमध्ये बालगंधर्वांनी पहिल्यांदा काम केलं संगीत शाकुंतलमध्ये शकुंतलेचं. शाहू महाराजांना जेव्हा कळलं की हा माणूस एका कानाने ठार बाहेर आहे, त्यांनी त्याला मिरजला पाठवलं. मिरज आणि हा भाग सगळा विविध दवाखान्यांसाठी प्रसिद्ध आहे, हा खूप पूर्वीपासून प्रसिद्ध आहे. त्या मिरजला त्यांनी दवाखान्यात पाठवलं, त्यांच्या कानावरती उपचार करून घ्यायला सांगितलं. तिकडे किर्लोस्कर नाटक मंडळीचा मुक्काम होता. तिकडे त्यांनी बालगंधर्वांचं गाणं ऐकलं आणि 1905 साली बालगंधर्वांनी पहिल्यांदा नाटकाच्या रंगमंचावरती पाऊल ठेवलं. ज्या काळात बालगंधर्वांनी रंगमंचावरती पाऊल ठेवलं, balgandharv तेव्हा 15 वर्षाचे असतील. आता तुमच्यातली 15 वर्षाची अनेक इथे मुलं मला बसलेली दिसतात. आणि मी हे मुद्दामून सांगतोय कारण अनेक घटना आपल्या आजूबाजूला अशा घडत असतात. ज्या काळात बालगंधर्वांनी रंगमंचावरती पाऊल टाकलं तेव्हा ते 15 वर्षाचे होते. इथे जे शाळेतली शाळा पास होऊन नुकतीच कॉलेजमध्ये जाणारी माझी मित्रमंडळी आहेत किंवा त्यांचे आई वडील आहेत, ही गोष्ट त्यांच्यासाठी सांगतोय. आणि आम्ही पेपरला काय वाचतो तर 10वीत कमी मार्क मिळाले म्हणून अमुक एका मुलाने आत्महत्या केली, 12वीत नापास आला म्हणून अमुक एका मुलाने आत्महत्या केली. अरे तुमचा जीव त्या मार्काने ठरवायचा का मित्रांनो? तुमचं आयुष्य तुमच्यासाठी नसलं तरी सुद्धा तुमच्या आई वडिलांसाठी, तुमच्या घरातल्या लोकांसाठी, तुमच्या मित्रमंडळींसाठी खूप महत्वाचं आहे. ती 10वीची 12वीची परीक्षा आयुष्यात खूप वेळा येऊ शकते, पण एकदा गेलेलं आयुष्य परत येत नाही. त्यामुळे मार्कांवरती तुमचं आयुष्य कृपा करून ठरवू नका. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे सगळ्यांना. त्या बालगंधर्वांनी 15 वर्षाचे असताना त्यांच्या आई वडिलांनी ह्याला किती मार्क पडतील याची काळजी केली नाही. त्यांनी त्याला किर्लोस्कर नाटक मंडळीत घातलं आणि हा मुलगा तिथे लागला कामाला. आता विचार करा, ज्या काळामध्ये 1905 सालची गोष्ट करतोय, ज्या काळामध्ये सोन्याचा भाव 10 रुपये तोळा होता, आज किती तोळे? 30,000, 35,000. ज्या काळामध्ये सोन्याचा भाव 10 रुपये तोळा होता त्या काळात बालगंधर्वांनी त्यांच्या नाटकावरती केवळ अन्नदाते मायबाप प्रेक्षकांसाठी ते नाटक करत होते. माझ्या आतमध्ये आलेल्या नाटकाला आलेल्या अन्नदात्या मायबाप प्रेक्षकाला वाईट वाटू नये, त्यांना पुरेपूर आनंद मिळावा म्हणून ज्या काळात सोन्याचा भाव 10 रुपये तोळा होता त्या काळात बालगंधर्वांनी त्यांच्या नाटकावरती 80,000 रुपयांचा खर्च केला होता. किती? 80,000 रुपये. आता घरी जा आणि कॅल्क्युलेटरवरती हिशोब करत बसा, म्हणजे आत्ताच्या काळात करोडो रुपये झाले, बरोबर ना? ज्या काळात सोन्याचा भाव 10 रुपये तोळा होता, हे मी तुम्हाला सांगतोय अशासाठी की माणसानी, या बालगंधर्वांनी आपल्या सगळ्यांसाठी किती केलंय बघा.
ते जे आपल्याला असं वाटतं की ते नऊवारी साडी नेसतात, पण ते नऊवारी साडी नेसत नव्हते. बालगंधर्व जे वस्त्र परिधान करत होते ते वस्त्र ते फ्रान्सवरनं आयात करत होते. त्या वस्त्राची किंमत किती होती पुन्हा एकदा तुम्हाला हिशोबासाठी सांगतो. ज्या काळात सोन्याचा भाव 10 रुपये तोळा होता तेव्हा बालगंधर्व जे वस्त्र आयात करत होते त्या वस्त्राची किंमत 2000 रुपये मीटर अशी होती. आणि हे रेशमी वस्त्र बालगंधर्व फ्रान्सवरनं आयात करायचे. आता गंमत बघा, एक लक्षात घ्या, आज तुम्ही इथे या सभागृहामध्ये आलेला आहात किंवा तुमच्या आजूबाजूला अनेक लग्नाचे कार्यक्रम होत असतील, अनेक वाढदिवसाचे कार्यक्रम होत असतील, समारंभ होत असतील, तुम्ही तिकडे जाता आणि दरवाजामध्ये एक गोल फिरणारं यंत्र बसवलेलं असतं, त्याच्यातनं तुमच्यावरती गुलाब पाण्याचा शिडकावा होत असतो. बघितलं ना? बालगंधर्वांच्या नाटकाला तुम्ही गेल्यानंतर काय माणसाची विजन बघा, काय माणसाचा विचार बघा काय. संजय काका, पतंगराव साहेब, मी हे सगळं अशासाठी बोलतोय की हे फक्त आमच्या कलाकारांसाठी नाही आहे. मला असं वाटतं महाराष्ट्रात राहणारा आमचा तो राजकारणी असेल, आमचे मुख्यमंत्री असतील किंवा आम्ही रंगमंचावरती काम करणारे कलाकार असू, फायनली तुम्हाला लोकांसाठी काम करायचं आहे आणि आम्हाला आमच्या प्रेक्षकांसाठी काम करायचं आहे आणि ते किती पटीने करायचं आहे याच्यासाठी मी हे उदाहरण देतो. म्हणजे ज्या काळात, आत्ताच्या काळात तुम्हाला ST आहे, तुम्हाला बसेस आहे, तुम्हाला टॅक्सी आहे, तुम्हाला जीप आहे, तुमची स्वतःची गाडी आहे, मोटरसायकल आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही आता जर तुमच्या मनात आलं की चला आज मला विष्णुदास भावेला नाटक बघायचं आहे, तर तुम्ही इथनं सांगलीला जायला तुम्हाला किती अर्धा तास लागेल, 1 तास लागेल. ज्या काळात प्रवासाची साधनं नव्हती मित्रांनो, त्या काळात बालगंधर्व हे संपूर्ण देशाचा प्रवास करत होते. जिथे जिथे नाटक असायचं, आज एकदा ते प्रवास करत अमरावतीला जायचे, नागपूरला जायचे, विदर्भात जायचे, खानापूरला जायचे, कोकणात जायचे, मुंबईला यायचे. हा लक्षात घ्या, हा प्रवास किती अवघड होता. हा ते प्रवास करायचे तेव्हा शनिवार, बुधवार आणि शनिवार रविवार असे नाटकांचे प्रयोग असायचे. नाटक तेव्हा सुरू व्हायचं, सूर्य अस्ताला गेला, आपल्या दिवसभरातली कामं संपली की नाटक सुरू व्हायचं. लोक कंदील घेऊन नाटकाला यायचे, कारण असे दिवे नव्हते तेव्हा. लोक कंदील घेऊन नाटकाला यायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवेपर्यंत, म्हणजे विचार करा किती तास झाले, 12 तास. कंदिलाची वात विझेपर्यंत नाटक चालू असायचं. 12 तास, संध्याकाळी 7 ते सकाळी 7. बालगंधर्वांना याची पूर्ण कल्पना होती की माझ्यासाठी येणारा माझा प्रेक्षक हा खूप मैलांवरून प्रवास करत आलेला आहे, खूप लांबून आलेला आहे, त्याच्या घरामध्ये अनेक प्रकारची दुःख आहेत, त्याच्याकडे पैसा नाही आहे, इंग्रजांचं राज्य होतं, ब्रिटिशांनी गुलामी केलेली आहे, घरात अन्नाचा कण नाहीये, पोरं उपाशी आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये मैलोन मैल प्रवास करत हा माझा प्रेक्षक माझं नाटक बघायला आलाय. त्याच्याकडे जे काही त्यांनी साठवून ठेवलेले 2 रुपये, 2 आणे, 3 आणे, त्या काळातलं बोलतोय मी, त्यामुळे त्याची तिकिटांची किंमत 2 आणे, 3 आणे अशीच होती, 2 पैसे, 1 पैसा अशी होती. हे 1-2 पैसे, हे 2 आणे, हे 3 आणे, हे जे तो माझं तिकीट काढून आलेला आहे, या सगळ्याच्या बदलात मला त्याला आयुष्यभर पुरेल इतका आनंद द्यायचा.
तो एकदा माझ्या रंगमंदिराच्या आतमध्ये आला की त्याच्या दुःखांपासून त्याला मला लांब घेऊन जायचंय. त्याला आठवण सुद्धा नाही राहिली पाहिजे की उद्या मी घरी गेल्यानंतर माझ्या घरात खायला अन्नाचा कण नाही. मग balgandharv काय करायचं? balgandharv काय करायचे तर तुम्ही आतमध्ये आल्या आल्या तुमच्या अंगावर अत्तरांचे फवारे शिंपडायचे, तुमच्या हातावर गजरे बांधले जायचे. तुम्हाला असं वाटायचं की आपण कुठल्या तरी एका वेगळ्या स्वर्गात प्रवेश करतोय, की तिथे कुठल्याही प्रकारचं दुःख नाहीये, तिथे कुठल्याही प्रकारचा घाणेरडा वास नाहीये, तिथे आहे फक्त सुगंध. एकदा तुम्ही या सुगंधात येऊन तुमच्या खुर्च्यांवरती बसलात की मग मी जे तुम्हाला मगाशी 2000 रुपयाची ती जे फ्रान्सवरून आयात केलेलं वस्त्र सांगायचो, एक लक्षात घ्या, जेव्हा संध्याकाळी 7चं नाटक असायचं तेव्हा balgandharv दुपारी 4 वाजता मेकअपला बसायचे. 4 वाजता मेकअपला बसताना ते जे रेशमी वस्त्र आहे, आता लक्षात घ्या, एक गायक आहे balgandharv, एक गायक आहेत, नट आहेत, त्यांना रात्रभर 12-12 तास तुमच्या समोर काम करायचं आहे. आज आपण साधं बर्फाचा गोळा खाल्ला तर आपल्याला बोलता येत नाही, दुसऱ्या दिवशी आवाज बसतो. आमच्या फडणवीस साहेबांचा सुद्धा आवाज बसला होता एक दिवशी मुख्यमंत्री असून. तर balgandharv तर नट आहेत, त्यांना त्यांचा आवाज सांभाळायचा आहे, कारण लोक त्यांना ऐकायला आले. ते काय करायचे? बर्फाचं पाणी प्यायचं. ते गरम पाणी प्यायचं नाही, बर्फाचं पाणी प्यायचं. आंघोळ सुद्धा बर्फाच्या पाण्याने करायचं. आणि ते जे रेशमी वस्त्र आणलेलं असायचं ते असं मोठं घंगाळ करून त्यात अत्तर टाकायचं. त्या अत्तरांची किंमत किती होती परत एकदा हिशोब तुम्हाला घालतो. ही सगळी गणितं घरी गेल्यानंतर करा. जेव्हा सोन्याचा भाव 10 रुपये तोळा होता तेव्हा balgandharv जे अत्तर विकत घ्यायचे त्याचा भाव 20,000 रुपये बाटली होता. आता घरी जाणे याचा हिशोब करत बसा की रंगभूमी किती श्रीमंत होती, या लोकांनी किती श्रीमंत तिला केलं होतं. ते अत्तर त्या पाण्यात टाकायचे गंगाळ्यामध्ये, आणि ते अत्तर पाण्यात टाकलं की मग ते रेशमी वस्त्र त्या पाण्यात बुडवून ठेवायचे. आता गंमत बघा, त्या माणसाचा विचार बघा काय होता. ते रेशमी वस्त्र पाण्यात टाकलं की मेकअप झाल्यानंतर एंट्री घ्यायच्या काही वेळ आधी ते रेशमी वस्त्र काढायचे आणि ते साडीसारखं अंगाला गुंडाळायचे. आता ते अत्तराच्या पाण्यात भिजवून ठेवलेलं रेशमी वस्त्र आहे. त्यामुळे तुम्ही विचार करा की आधीच तुम्ही त्या रंगमंदिरात येऊन बसलेला आहात, तुमच्या अंगावर लोक अत्तर तुमच्या हाताला लावतायत, तुमच्या अंगावर गजरे बांधले जात आहेत, तुमच्या अंगावर वेगवेगळे फवारे मारले जात आहेत, एक असं धुपानी मंतरलेलं वातावरण आहे आणि त्याच्यात गात गात balgandharv विंगेमधनं आतमध्ये स्टेजवरती येत आहेत आणि त्यांनी तो अत्तराच्या घंगाळ्यामध्ये बुडवून ठेवल्यामुळे संपूर्ण एक सुगंध रंगमंदिरात पसरलाय आणि त्याच्यात त्यांचा दैवी आवाज. विचार करा, ज्यांनी त्यांचं नाटक बघितलं त्यांची काय अवस्था झाली असेल. 12 तास हा माणूस शेवट शेवटच्या काळामध्ये त्यांना धरून आणायला लागायचं आणि खुर्चीत बसून ते, म्हणजे विचार करा, बालगंधर्वांसारखा नट विंगेला धरून गाणं म्हणायचा किंवा खुर्चीवरती येऊन नाटकात काम करायचा, कारण त्यांचे गुडघे गेले होते.
गुडघे का गेले होते? गुडघ्याला दुखापत झाली म्हणून नाही, गुडघे का गेले होते याचं पण कारण पुन्हा बघा. पुन्हा ज्यांना त्यांनी अन्नदाते मायबाप प्रेक्षक म्हणलं त्यांच्यासाठी किती टोकाला जाऊन त्यांनी काम केलं. गुडघे गेले कारण त्यांनी 50 वर्ष नाटकात काम केलं. 12-12 तास विंगेमध्ये जेव्हा ते उभे असायचे, जेव्हा त्यांची एक्झिट व्हायची आणि पुढे एंट्री असायची एक अर्ध्या तासानंतर, तेव्हा नेसलेल्या साडीमध्ये ते खुर्चीत बसायचे नाहीत. का बसायचे नाही? तर मी जर ही साडी नेसून खुर्चीत बसलो आणि साडीची इस्त्री गेली तर माझं नाटक बघायला जे अन्नदाते मायबाप प्रेक्षक आले त्यांना काय वाटेल? म्हणून एकदा साडी नेसली की ती नाटक संपेपर्यंत उतरवायची नाही आणि म्हणून त्या साडीची इस्त्री जाईल याच्यासाठी खुर्चीत बसायचं नाही. म्हणजे हा माणूस 12-12 तास उभा असायचा विंगेमध्ये. 50 वर्ष अशा पद्धतीने काम केल्यानंतर त्या माणसाचे गुडघे जातील तर काय होईल? बालगंधर्वांसारखा असा श्रीमंत माणूस, मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. बालगंधर्व आता ही तरुण मुलं आहेत, त्यांना कदाचित आमिर खान माहिती असेल, त्यांना कदाचित शाहरुख खान माहिती असेल, त्यांना कदाचित अमिताभ बच्चन माहिती असेल, त्यांना अजय देवगण माहिती असेल, त्यांना हिंदीतले अनेक स्टार्स माहिती असतील की ज्यांच्यासाठी आपण सगळे वेडे आहोत. पण मित्रांनो, बालगंधर्वांची लोकप्रियता इतकी होती की या सगळ्या अमिताभ बच्चन, राजेश खन्ना, शाहरुख खान, सलमान खान, आमिर खान या सगळ्यांना एका कुंडीत घाला, त्यांची जेवढी लोकप्रियता होईल ना त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त बालगंधर्वांची लोकप्रियता होती. आत्ता आत्ता आपल्याला कळतंय की तुम्ही ग्लुकोजचं बिस्किट घेता, ग्लुकोजच्या बिस्किटवर तुम्हाला अक्षय कुमारचा फोटो दिसतो, एखाद्या बनियनवरती तुम्हाला सलमान खानचा फोटो दिसतो. हे ब्रँड अँबॅसेडर, एखाद्या प्रॉडक्टला डिझाईन करणं, त्याचं मार्केटिंग करणं किंवा त्याच्यासाठी आयकॉन म्हणून काम करणं, हे सगळं आत्ता निघालेलं फॅड आहे. पण बालगंधर्व 1920 सालची गोष्ट सांगतोय तुम्हाला मी. 1920 साली बालगंधर्व जेव्हा नाटकात काम करत होते, गंधर्व नाटक मंडळीतनं त्यांनी जेव्हा पुन्हा एकदा स्वतःची वेगळी संस्था काढली आणि नाटक करत होते, तेव्हा भारतभरात बालगंधर्वांच्या नावाने 28 प्रॉडक्ट होती. किती? 28. आणि कुठल्या कुठल्या वस्तू होत्या त्यांच्या नावाने? आज माझ्याकडे नेमकं पाकिट नाही, मी ते आणायचं विसरलो. त्यांच्या नावाने सुगंधी उटणं होतं, तेल होतं, साबण होता, टोपी होती, साडी होती, गांधी टोपी होती, चटया होत्या, उदबत्त्या होत्या. अशी 28 प्रकारची वेगवेगळी उत्पादनं बालगंधर्वांचा चेहरा त्याच्यावरती वापरून विकली जात होती. इतकी लोकप्रियता 1920 साली या जगात, या भारतातल्या नाट्यक्षेत्रात फक्त एकमेव बालगंधर्वांची होती. बालगंधर्वांच्या नावावरनं आंध्र प्रदेशमध्ये अनेक लोकांची नावं ठेवली गेली. आपण ऐकतो की बी वेणुगोपाल, बी अमुक, बी राजशेखर, बी तमुक. तर हे जे बी जे होतं, बी, हे बी म्हणजे बालगंधर्व, म्हणून ते बी, बी अमुक, बी तमुक जे आहे हे बालगंधर्वांवरनं ठेवली गेलेली नावं आहेत. इतकी लोकप्रियता, इतका पराकोटीचा प्रेक्षकांवरचं प्रेम, इतकी पराकोटीची लोकांची भक्ती केलेला हा माणूस ही व्यक्ती तुमच्या गावात जन्माला आली हे तुमचं भाग्य आहे. या महाराष्ट्रात जन्माला आली आणि आमच्या या रंगमंदिराला त्यांनी पावन केलं हे आमचं भाग्य आहे. ज्या लोकांनी त्यांना प्रत्यक्ष बघितलं ते खरोखर भाग्यवान आहेत. विठ्ठलाच्या मूर्तीचं दर्शन त्यांना झालं. पण आपण सुद्धा कमी भाग्यवान नाही, कारण आपण कळसाचं दर्शन घेतलेलं आहे. पुन्हा एकदा या अत्यंत पवित्र वास्तूमध्ये मला बोलवलं, बालगंधर्वांच्या नावाने इतका मोठा माझा सन्मान केला. मोहन काकांसारख्या माझ्या एका अत्यंत, मी ज्याला माझं इन्स्पिरेशन मानतो, ज्यांच्याकडनं मी कायम शिकतो कामातनं, त्या माझ्या काकाबरोबर, माझ्या लाडक्या काकाबरोबर इथे माझा पुरस्कार दिला. आणि पतंगराव साहेब, संजय काका, तुमच्या सगळ्यांचे आणि तुमच्या सगळ्यांचे मी आयुष्यभर ऋणी राहीन, कारण इतकं प्रेम आणि इतका आशीर्वाद तुम्ही मला दिला. पुन्हा एकदा इथे बोलवल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा मी आभारी आहे.